नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmat bhakti. लोकमत भक्तीच्या माध्यमातून देवपूजे संबंधित लागणारं साहित्य, वास्तू संबंधित वस्तू कुठे मिळतील हे आम्ही नेहमीच दाखवत असतो आणि काही उपाय सुद्धा आम्ही सांगत असतो. मात्र त्या वस्तू तुम्हाला कुठे मिळतील आज मी हे तुम्हाला सांगणार आहे. चक्क आपण आज तांब्याच्या आणि काचेच्या वस्तू ज्या आपण घरामध्ये वापरू शकतो अशा वस्तूंची खरेदी करणार आहे. तर ही खरेदी मी करते दादर वेस्टला. दादर वेस्ट रेल्वे स्टेशनवरून अगदी 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर भवानी शंकर रोडवर तुम्हाला यायचं आहे आणि तिथे मेहता सदनमध्ये क्रॉकरीवाला अँड कंपनी या नावाची ही शॉप आहे. चला तर मग तिथे तांब्याची, पितळेची आणि कास्याची कोणकोणती भांडी कोणत्या व्हेरायटीमध्ये आपल्याला बघायला मिळतात बघूया, चला. तर क्रॉकरीवाला अँड कंपनी या शॉपमध्ये मी सध्या आहे. इथे तुम्हाला तांब्याच्या वस्तू असेल, पितळेच्या वस्तू असेल किंवा कास्याच्या वस्तू असेल तर या सर्व वस्तू आपण बघणार आहोत आणि याची माहिती आपल्याला देणार आहेत शाहिद. खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये. सो आपण करणार आहोत समईपासून सुरुवात आणि इथे वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये आपल्याला समई बघायला मिळणार. आपके शॉप में कौन सी कौन सी व्हेरायटी का है?
पीतल तांबा का अपना सब सामान रहता है, मतलब जैसे कि समय वगैरह और मतलब भांडे वगैरह भी सब रहते हैं।
हाँ,
और स्टील का भी मिल जाएगा आपको यहाँ पे, स्टील का जो भी वैरायटी चाहिए रहेगा वो भी मिल जाएगा सब आपको यहाँ पे। और कांसा, अपना कांसे का भी मतलब 100% क्वालिटी वाला माल मिलेगा यहाँ पे इधर आपको, जैसे कि ये 10 और 10% बिल्कुल मतलब प्योर वाला वो मिलेगा सब आपको इधर यहाँ पे।
ओके. तांबे का भी बहुत सारा व्हेरायटी दिख रहा है.
हाँ, तांबे का भी बहुत सारा वैरायटी है आपको, जो भी चाहिए आपको मिल जाएगा इधर।
सो तुम्ही बघू शकता इथे आपण समईपासून सुरुवात करणार आहोत. समईमध्ये बऱ्याच व्हेरायटी तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. मग ती वेगळी डिझाईन असेल किंवा त्याची साईज असेल तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान मोराची डिझाईन आहे आणि सिंपल सोबर समया आहे त्यासुद्धा यांच्याकडे आहेत. याच्यात अगदी छोट्या छोट्या साईजपासून तुम्हाला इथे मिळणार आहे. याची काय किंमत असेल?
250।
अच्छा, 250 रुपयाला आहे फक्त. आणि मोठ्या याची काय किंमत असेल?
2700।
अच्छा, तर बघा फक्त 250 रुपयापासून यांच्याकडे छोट्यात छोटी समई आहे आणि जवळजवळ 2750 किंवा 3000 पर्यंत अशा 2 फुटापर्यंतच्या समई यांच्याकडे उपलब्ध आहेत. तर तुमच्या आवडीनुसार त्या समई आणि तुम्हाला तुमच्या गरजेनुसार त्या समई नक्कीच घेऊन जाऊ शकता. अतिशय सुंदर आणि डिझाईनदार आहेत. समई व्यतिरिक्त तुम्हाला इथे छान दिवे आणि पणत्या सुद्धा मिळणार आहेत. अतिशय सुंदर डिझाईनदार वस्तू आहे त्यांच्याकडे. बघा दिवे सुद्धा अनेक व्हेरायटीमध्ये बघायला मिळतात. 200 रुपयाला आहे फक्त आणि वेगवेगळे डिझाईन आहेत. बघा काचेचे ज्याप्रमाणे आपण दिवे बघितलेत, आता हे संपूर्ण पितळेमध्ये बनलेले आहे आणि याच्यामध्ये अखंड ज्योत लावायची असेल तर अशा प्रकारच्या मोठ्या साईजचे सुद्धा यांच्याकडे दिवे आहेत. पूजेच्या थाळी सुद्धा यांच्याकडे आहेत. बघा सिल्वर कोटिंग केलेले या पूजेच्या थाळी आहे आणि अतिशय वजनदार आहे. अगदी छोट्या छोटी पितळेची थाळी आहे आणि याच्यामध्ये सुद्धा अनेक व्हेरायटी तुम्हाला या थाळ्यांमध्ये बघायला मिळते.
याच्यामध्ये बघा घंटी दिलेली आहे, हळदी कुंकवासाठी करंड दिलेला आहे, त्याच्यानंतर प्लेट वाटी आहे आणि अगरबत्ती स्टँड सुद्धा आहे आणि डिझाईन सुद्धा छान आहे याची आणि वजनदार सुद्धा आहे. आणि हे फक्त 1500 रुपयाला तुम्हाला इथे मिळणार आहे. याच्यामध्ये बऱ्याच व्हेरायटी तुम्ही इथे बघू शकता. त्याच्यानंतर बघा तुम्हाला असे छान वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कलश सुद्धा मिळतात, ज्याच्यामध्ये तुम्ही पाणी भरून ठेवू शकता. याच्यामध्ये तांब्याचे कलश तर आहेत, ते आपण बघणारच आहोत, मात्र हा युनिक आहे आणि पितळेच्या धातूमध्ये आहे. याला छान झाकण सुद्धा आहे. याचं तुम्ही झाकण तर बघू शकता, याच्यामध्ये बघा दोरा सुद्धा बांधलेला आहे आणि तो सुद्धा पितळचाच बनलेला आहे. तर अशा प्रकारचा हा तांब्या आहे आणि युनिक डिझाईनमध्ये आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता श्री कुबेर यंत्र किंवा व्यापारी यंत्र जे आहे ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे आणि अतिशय सुंदर क्रिस्टलमध्ये बनलेलं आहे. त्याच्या आतमध्ये यंत्र दिसतात आणि कासवाच्या प्रतिमेवर हे यंत्र आहे. तर हे वास्तुयंत्र सुद्धा तुम्ही आपल्या घरासाठी नक्कीच घेऊन जाऊ शकता. याची किंमत फक्त 350 रुपये आहे. त्यानंतर अगदी छोटासा आणि क्यूट मस्त पेला आहे, तांब्या आणि पेला. तो हा तुम्ही आपल्या घरी पारायणाच्या वेळी किंवा स्वामी समर्थांसाठी नक्कीच ठेवू शकता, देवाच्या ठिकाणी ठेवू शकता. आणि अतिशय सुंदर प्युअर कॉपरमध्ये बनलेला आहे. साईज सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला मिळतील अगदी छोट्या छोट्या साईजपासून. याच्यापेक्षा आणखी एक छोटी साईज येते. आणि याच्यामध्ये तुम्हाला पितळेचे आणि तांब्याचे असे छोटे छोटे लोटे तर मिळणारच आहे. त्याही व्यतिरिक्त नैवेद्यासाठी जर तुम्हाला थाळी हवी असेल तर नैवेद्याची थाळी तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आहे. छान चम्मच दिलेला आहे, ग्लास दिलेला आहे, 2 प्लेट दिलेले आहे. तर अशा प्रकारचे नैवेद्य थाळी सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या साईजमध्ये इथे मिळणार आहे. त्याच्यानंतर तांब्याच्या धातूमध्ये बऱ्याच वस्तू तुम्ही इथे बघणार आहात. त्याच्यामध्ये हवन पात्र आहे जे प्युअर कॉपरमध्ये बनलेलं आहे आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे साईज मिळणार आहे. कॉपरमध्ये सांगायचं झालं तर तुम्ही इथे बघू शकता आजकाल तांब्याच्या बॉटलमधून, तांब्याच्या लोट्यामधून पाणी पिण्यास सांगितलं जातं, कारण ते आरोग्यासाठी चांगलं असतं. तर अशा तांब्याच्या बॉटलसुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. याच्यापेक्षा छान सुंदर सुंदर कलश आणि तांबेसुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. आपण पितळेच्या वस्तू तर भरपूर बघतोच, मात्र आता आपण तांब्याच्या वस्तू बघणार आहोत. जसं बॉटल बघितलं त्यामध्ये तुम्हाला एकापेक्षा एक तांबे मिळणार आहेत आणि तेही कॉपरमध्ये, प्युअर कॉपरमध्ये. जर तुम्हाला पूजेसाठी हवं असेल तर अशा प्रकारचं हे सुद्धा अभिषेक पात्र आहे, ज्यामध्ये तुम्ही या पळीने अभिषेक करू शकता. आणि बऱ्याच व्हेरायटी आहे तांब्यामध्ये, ज्यामध्ये तुम्ही पाणी पिऊ शकता, पूजेसाठी वापरू शकता. आणि या कलशामध्ये सुद्धा वेगवेगळे डिझाईन तुम्हाला बघायला मिळतात, अगदी छोटे छोटे साईजपासून. आणि प्लेन हवा असेल तर प्लेन सुद्धा आहे यांच्याकडे.
आणि त्याही व्यतिरिक्त यांच्याकडे आणखी अशी एक विशेष गोष्ट आहे, ती म्हणजे स्टीलचा जो तांब्या असेल तर त्याला कॉपरमध्ये कोटिंग केलेलं आहे आणि ब्रासमध्ये सुद्धा कवरिंग केलेलं आहे. तर अशा या सुद्धा स्टीलच्या वस्तू तुम्हाला मिळणार आहे. इसके बारे में क्या खास बताया आपने?
इसकी 4 साल की गारंटी, ये कलर नहीं निकलेगा इसका.
अच्छा, तर ओ, तर हे 4 वर्षाची गॅरंटी आहे याची आणि याचा कलरसुद्धा निघणार नाही आहे. तर दिसायलाही सुंदर दिसतात. आपण कलशाची स्थापना जर करणार असू आणि आपल्याला कमी किमतीमध्ये, कमी बजेटमध्ये जर तुम्हाला असे तांबे हवे असतील तर तुम्ही घेऊन जाऊ शकता ब्रासमध्ये आणि तांब्याच्या कोटिंग केलेले. त्याच्यानंतर तुम्ही एकापेक्षा एक मग बघू शकता तांब्यामध्ये आणि याला कलाई केलेला आहे जेणेकरून ते काळं पडू नये. अनेकदा खूप डागं पडतात तांब्याला आणि ते स्वच्छसुद्धा करता येत नाहीत, तर त्याच्यासाठी हे कलाई केलेलं असं पात्र तुम्हाला मिळणार आहे आणि प्युअर तांब्या धातूमध्ये बनलेलं आहे. आणि जर बिना कलाई केलेले तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि तेही वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये तुम्हाला इथे डिझाईनमध्ये बघायला मिळतात आणि याचे साईजसुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. तर असे हे तांब्याचे जग आहेत, ते तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. आणि आणखी याच्यामध्ये खास वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला हे वरून जरी स्टीलचं दिसत असेल तरी आतून मात्र कॉपरचं आहे. सो तुम्हाला जर पूर्ण कॉपर नको असेल, स्टील हवं असेल आणि आतून कॉपर हवं असेल तर अशा प्रकारच्या या व्हेरायटीमध्ये तुम्हाला हे जग मिळणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला बरीच व्हेरायटी बघायला मिळतात, साईज बघायला मिळतात आणि इथे तुम्ही पाणी ठेवू शकता आणि हे पाणीसुद्धा पिऊ शकता आणि हे स्वस्त आणि मस्त आहे. तांब्याचे जग व्यतिरिक्त तुम्हाला इथे तांब्याचे ग्लाससुद्धा बघायला मिळतात, अगदी छोट्या साईजपासून आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये सुद्धा आणि वजनदार सुद्धा. तर हा जो तांब्या आणि ग्लास याचं जे कॉम्बिनेशन आहे तो आतून स्टील आहे आणि बाहेरून कॉपर कोटिंग केलेला आहे, अतिशय वजनदार आहे. तांब्या व्यतिरिक्त पितळेचे ग्लास तर यांच्याकडे आहेतच, शिवाय कप सुद्धा आहे पितळेच्या धातूमध्ये. आणि हा तुम्ही बघू शकता ग्लास आहे एवढा मोठा जो पितळेच्या धातूमध्ये बनलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला बरीच व्हेरायटी आणि साईज बघायला मिळतात. तांब्याचे जग आहेतच, शिवाय आपण जर ऑफिसमध्ये काही बॉटल ठेवणार असाल किंवा कुठे न्यायचं वगैरे असेल तर अशा प्रकारे याच्यामध्ये पाणी पिण्यासाठी असा पेला सुद्धा मिळतो आणि हे पॉट आहे, याच्यामध्ये पाणी भरून ठेवू शकता. आणि याच्यामध्ये सुद्धा वेगळे साईज आणि डिझाईन तुम्हाला बघायला मिळतात. हा लोटा आहे, याच्यासोबत ग्लास सुद्धा मिळतो आणि हा प्युअर तांब्यामध्ये बनलेला आहे. तर अशा वेगवेगळ्या डिझाईनदार तांब्याची भांडी जी आहे पाणी भरून ठेवण्यासाठी तुम्हाला इथे बऱ्याच व्हेरायटीमध्ये बघायला मिळतात.
बॉटल आणि जग व्यतिरिक्त जर तुम्हाला पाण्याचा मटका घ्यायचा असेल, मटका म्हणजे तो तांब्या धातूमध्येच तुम्हाला इथे मिळणार आहे. तर तांब्याचं जे भांडं आहे याच्यामध्ये तुम्ही पाणी भरून ठेवू शकता आणि याला मीनाकरी वर्क एक कोटिंग दिलेलं आहे आणि ते छान आपल्या घराला लुक यावं. आणि हे प्युअर कॉपरमध्ये बनलेलं आहे. याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन आणि साईज तुम्ही इथे बघू शकता. हवे त्या साईजमध्ये तुम्हाला हे पॉट मिळणार आहे. पितळ आणि तांब्या व्यतिरिक्त यांच्याकडे काचेची भांडी सुद्धा आहेत, जी आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायक ठरतात. तर इथे संपूर्ण थाळी सुद्धा यांच्याकडे मिळणार आहे. अतिशय वजनदार आहे. याच्यामध्ये पूर्ण सेट मिळतो बघा. 2 वाट्या आहेत, एक प्लेट आहे आणि एक वाटी आहे आणि ग्लास आहे. आणि संपूर्ण ही कास्याची थाळी इथे मिळणार आहे. अतिशय वजनदार आहे. आणि याची काय प्राइस असेल साधारणतः? स्टार्टिंग रेंज क्या होगी?
स्टार्टिंग रेंज वो 4000 से।
अच्छा, तर 4000 पासून ही स्टार्टिंग रेंज आहे. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे साईज सुद्धा मिळणार आहेत आणि तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये हे काचेची भांडी घेऊन जाऊ शकता. अतिशय वजनदार आहे आणि वेगवेगळे डिझाईनमध्ये सुद्धा आहेत बघा. त्यांचे शेप जे आहे वाटींचे ते अतिशय युनिक आहे. आणि जर कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तर अशा काचेची थाळी तुम्ही नक्कीच गिफ्ट देऊ शकता. जर तुम्हाला सिंगल काहीतरी काचेचं भांडं जर घ्यायचं असेल, पेला घ्यायचा असेल किंवा ग्लास घ्यायचा असेल तर ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर यांच्याकडे स्टीलची ही थाळी आहे आणि त्याला ब्रास कोटिंग केलेलं आहे. तर अशा वेगवेगळ्या साईजमध्ये आणि मीनाकरी वर्क केलेले जे पितळीची भांडी आहेत ती सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर अशी मीनाकरी वर्क केलेली जी थाळी आहे ती सुद्धा यांच्याकडे आहेत. आणि पितळीची असेल, तांब्याची असेल किंवा आणखी कास्याची वगैरे भांडी असतील तर त्या संपूर्ण वस्तू तुम्हाला इथे एकाच शॉपमध्ये मिळणार आहेत. तर क्रॉकरीवाला या शॉपमध्ये तुम्ही तांब्याची, पितळेची, देवपूजेची भांडी असेल, घरात वापरण्यासाठी लागणाऱ्या वस्तू असेल, कास्याच्या जी भांडी आहेत ती सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि तेही वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे, वेगवेगळ्या साईजमध्ये आहे. हव्या त्या वस्तू तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता आणि त्याही योग्य किमतीमध्ये आहेत आणि सर्वच वस्तू उत्तम दर्जाच्या आहेत. तर नक्कीच तुम्ही या दुकानाला भेट देऊ शकता आणि तुमच्या आवडीच्या वस्तू इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. तर इथे असलेल्या संपूर्ण वस्तूंची माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत एकदा शॉपचा ॲड्रेस सांगते. दादर वेस्ट रेल्वे स्टेशनवरून अगदी 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर भवानी शंकर रोडवर तुम्हाला यायचं आहे आणि तिथे मेहता सदनमध्ये क्रॉकरीवाला अँड कंपनी या नावाची ही शॉप आहे. तर तुम्ही इथे येऊन नक्कीच भेट देऊ शकता. अशाच प्रकारे देवपूजेसंबंधित लागणाऱ्या वस्तू आणि वास्तू संबंधित वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmat bhakti. नमस्कार.